सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरात दुय्यम कारागृहात विविध गुन्ह्यात अटकेत असलेल्या तब्बल अठरा आरोपी कैद्यांची सुरक्षेच्या कारणास्तव नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात आज मोठ्या police बंदोबस्तात रवानगी करण्यात आली आहे. कोपरगाव शहरातील दुय्यम कारागृह असून या ठिकाणी असलेल्या बराकीत कोपरगाव शहर, कोपरगाव तालुका, राहाता, shirdi, लोणी येथील police स्टेशनचे विविध गुन्ह्यातील तब्बल बासष्ट आरोपी कैदी ठेवण्यात आले होते. मात्र क्षमतेपेक्षा जादा झालेल्या कैद्यांची संख्या लक्षात घेता व सुरक्षेच्या कारणास्तव कारागृह उपमहानिरीक्षक नाशिक विभाग यांच्या आदेशाने या बासष्ट कैद्यांपैकी विविध गंभीर गुन्ह्यांतील तब्बल अठरा आरोपी कैद्यांची नाशिक मध्यवर्ती कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. यावेळी नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे यांच्यासह दुय्यम कारागृहाचे अधिकारी, कोपरगाव शहर, कोपरगाव तालुका, राहाता, लोणी, shirdi police स्टेशनचे police अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी चंद्रशेखर कुलथे, महसूल नायब तहसीलदार, तहसील कार्यालय कोपरगाव. आज आपल्या कोपरगाव दुय्यम कारागृहात अधिकृत क्षमतेपेक्षा जास्त असलेले अठरा आरोपी यांना आम्ही सुरक्षिततेच्या कारणास्तव मध्यवर्ती कारागृह नाशिक रोड येथे त्यांना वर्ग केलेला आहे. या संदर्भात आम्ही डी आय जी साहेब, कारागृह उपमहानिरीक्षक नाशिक विभाग नाशिक, तसेच माननीय न्यायालयाची परवानगी घेऊन यांना आज आम्ही सुरक्षितरित्या कोपरगाव शहर police स्टेशनमधले ते आरोपी सचिन वॉच कंपनी मधील सचिन वॉच कंपनी या कोपरगाव शहरात जो गुन्हा दाखल झाला त्यातील ते आठ आरोपी, तसेच कोपरगाव तालुक्यातले शिक्षक यांना लुटमार करणारे व स त्यांचे दागिने चोरणारे चार आरोपी कोपरगाव तालुका police स्टेशनचे, तसेच shirdi तले व राहता police स्टेशन येथील अठरा आरोपींना आम्ही सुरक्षित कारणास्तव नाशिक सेंट्रल जेल येथे वर्ग केलेले आहे. या कामी मोठा police बंदोबस्त तसेच न्यायाधीन बंद्यांची आरोग्य तपासणी करून त्यांना आम्ही एक त्यांना सुरक्षितच्या कारणास्तव वर्ग करण्यात आलेले आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न.